श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या दोन तारखेला सोमवारी अमावस्या, श्रावण महिन्यातली अमावस्या आलेली आहे. या अमावस्येला पिठोरी अमावस्या सुद्धा म्हटलं जातं. तसेच पोळा सण सुद्धा या दिवशी आपण साजरा करत असतो. आणि या वर्षी उद्या शेवटचा श्रावण महिन्यातला पाचवा सोमवार सुद्धा आहे. तर अत्यंत महत्त्वाचा हा दिवस असणार आहे. या दिवशी आपल्याला भगवान शिवाची त्याचबरोबर पिठोरी अमावस्या सुद्धा आपल्याला साजरी करायची आहे. तर यासाठीच उद्या पिठोरी अमावस्या सुद्धा आहे आणि श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार सुद्धा आहे. तर घरात सुख शांती राहण्यासाठी आपल्याला काही प्रभावी उपाय करायचे आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, ही श्रावण महिन्यातली अमावस्या आहे. या अमावस्येला सोमवती अमावस्या, पिठोरी अमावस्या अशा नावांनी सुद्धा ओळखलं जातं. या अमावस्येला काही उपाय सुद्धा आपल्याला करायचे आहे, जेणेकरून आपल्याला माहिती आहे की आपल्या घरामध्ये सर्व सुख समृद्धी असेल तरी पण काहींची नजर बाधा, नजर दोष, काळी जादू हे जे प्रकार आहे यामुळेच आपल्या आणि आपल्या घरावर त्यांचा परिणाम होत असतो. आपल्या घरातले जे लोक आहेत त्यांच्यावर काही दुःख संकट येत असतात. सर्व छान चाललेलं असतं पण अचानक एखादं दुःख संकट येत असतं. तर त्यामुळेच अमावस्या जी असते या अमावस्येला आपल्याला काही उपाय केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती जरी असली तरी पण अमावस्येला काही उपाय जे आहे ते आपल्याला करायचे असतात. हे उपाय केल्यामुळे आपल्या घरातील नजरबाधा, नजर दोष जे आहेत, काळी जादूचे प्रकार जे आहेत ते अशी जे वाईट नजर आहे ते आपल्या घरावर असेल तर ते निघून जावं यासाठी अमावस्येला काही उपाय करायचे असतात. तर बघा, उद्या पिठोरी अमावस्येचे महत्त्व काय आहे, ती का साजरी करायची, त्याचा फायदा काय आहे आणि या दिवशी व्रत केलं जातं तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर स्त्रीला सौभाग्य देणारी तसंच स्त्रीला अपत्य प्राप्ती होते. हे अमावस्येचे व्रत केल्यामुळे स्त्री स्त्रीचे सौभाग्य जे आहे ते अखंड टिकून राहतं आणि स्त्रीला अपत्य प्राप्ती होत असते, अपत्य सुख मिळत असतं. मुलांच्या सुख समृद्धीसाठी आणि दीर्घायुष्यासाठी या दिवशी महिला व्रत ठेवतात. आता ज्यांना मुलं असतील तर त्यांनी मुलांच्या आयुष्यासाठी, त्यांच्या कल्याणासाठी, प्रगतीसाठी हा व्रत करायचा असतो. त्यामुळेच ही अमावस्या अति फलदायी आहे. याचं व्रत तुम्ही नक्कीच करा. या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे. आता अमावस्या उद्याच्या दिवशी पूर्ण दिवसभर असणार आहे, तर उद्या आपल्याला आवर्जून हा उपवास करायचा आहे. पूर्ण दिवसभर असल्यामुळे आपल्याला जे काही उपाय जे आहेत ते सुद्धा या काळामध्ये आपल्याला करता येतील.
तर अमावस्येला आपल्याला काय करायचे आहे, तर या दिवशी सोमवार आहे तर आपल्याला भगवान शंकरांची पंचोपचारे पूजा करायची आहे. आपल्या घरामध्ये आपल्याला शिवपिंडीवर ते रुद्राभिषेक करायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्या घराजवळ जर शिवमंदिर असेल तर तिथे जाऊन सुद्धा आपल्याला पंचोपचारे पूजा करायची आहे. त्याचबरोबर आता आप-, आपण अमावस्येला प्रत्येक अमावस्येला आपल्या घरामध्ये काही उपाय करत असतो. त्यामध्ये सर्वात पहिला उपाय आहे की आपल्या उंबरठ्यावर ते आपल्याला हळदीचे लेपन करायचे आहे. त्यानंतर लादी पुसण्याच्या पाण्यामध्ये आपल्याला हळद, गोमूत्र, खडे मीठ, लिंबू टाकून तुम्हाला आपलं घर जे आहे ते स्वच्छ करायचं आहे. तसेच जाडे जडमट सुद्धा असतील तर ते सुद्धा आपल्याला काढून टाकायचे आहे. यानंतर आपल्या घराच्या आणि आपल्या सुरक्षिततेसाठी आपल्याला उजव्या हातामध्ये पिवळी मोहरी घेऊन अकरा वेळेस कालभैरवाष्टक आणि अकरा वेळेला अथर्व वेदोक्त सूक्त म्हणून हे मोहरी जे आहे ते आपल्या घरामध्ये सर्वत्र टाकायचे आहे. हे केल्यामुळे काय होणार की घरामध्ये जे काही वाईट शक्ती आहे, करणी आहे, इतर कुठल्याही बाधा असतील तर त्या तर त्यापासून आपलं संरक्षण होत असतं. तर आपल्या घरामध्ये ह्या ज्या आहे वाईट शक्ती आहे ते येत नाही आणि आल्या असतील तर त्या सुद्धा निघून जातील. यासाठीच आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. मोहरी टाकल्यामुळे ह्या दूर पडून जातात आणि आपल्या घरातून निघून जात असतात. यानंतर आता अमावस्याच्या दिवशी आजूबाजूला तुमच्या घराच्या एखादं मंदिर असेल तर तिथे नारळ आणि खडी साखर घेऊन जा आणि तिथे मान सन्मान करा. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी जर तुमच्या घरामध्ये कोणी सतत आजारी असेल तर त्या व्यक्तींचा आणि आपल्या घराचा तसेच दुकान असेल तर दुकानाचा तुम्हाला नारळ घेऊन उतारा करायचा आहे. त्या नारळावर तुम्हाला कोरड्या शेंदुराने त्रिशूल काढायचा आहे आणि त्या नारळाने सात वेळेस उतारा करायचा आहे. तुम्ही घराचा, आजारी व्यक्तीचा, लहान मुलांचा, दुकान या सर्वांवर तुम्ही उतारा करू शकता. उतारा केल्यानंतर ते नारळ तुम्हाला फेकून द्यायचं असतं. तसेच आपण वाहनांचा सुद्धा उतारा करू शकतो. सात वेळा श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणून आपल्याला नारळ उतारा करायचा आहे. वाहनांचा उतारा करताना आपल्याला जे वाहन आहे, आपले बाईक असो किंवा कार असो, ते आपल्याला जागेवर ते सुरू ठेवायचे आहे आणि आपल्याला उतारा करायचा आहे आणि ते नारळ तिथेच आपल्याला फोडून कचरा पेटीमध्ये टाकायचं आहे. नारळ किंवा कोहळा सुद्धा तुम्ही घराला बांधू शकतात. यामुळे वाईट शक्तींचा घरामध्ये प्रवेश होत नाही. हा जो कोहळा आहे तुम्ही आधी लावला असेल तर अमावस्येला तुम्ही दुसरा सुद्धा लावून तो बदलू शकतात किंवा नवीन सुद्धा तुम्ही लावू शकतात. कारण कोहळा आपल्या घराच्या प्रवेशद्वाराच्या बाहेर आपल्याला लावायचा असतो, जेणेकरून आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची वाईट शक्ती, नजरबाधा किंवा नकारात्मक ज्या गोष्टी आहेत ते सुद्धा प्रवेश करत नाही.
जो व्यक्ती असा नकारात्मक शक्तींचा असेल किंवा वाईट शक्तींचा असेल तर तो व्यक्ती त्या खालून येतो तेव्हा काहीतरी वाईट विचारांनी जर तो आपल्या घरामध्ये येत असेल तर ती शक्ती कोहळा जो आहे तो शोषून घेत असतो. आपल्या घरामध्ये वाईट विचार आतमध्ये येत नाही, म्हणून कोहळ्याचा उपाय सुद्धा तुम्ही करू शकतात. घरामध्ये शांतता राहण्यासाठी तुम्ही कर्पूर होम सुद्धा करू शकतात. एक नारळ सोडून त्यावरती तुम्हाला कापूर जाळायचे आहे. आता हे नारळ आपल्याला शेंडी तुम्हाला देवांकडे ठेवायची आहे आणि त्या नारळावरती तुम्हाला एक एक करून तुम्हाला सात कापूर जाळायचे आहे आणि सात कापूर जळेल तोपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्रांचा जप करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला एक एक कापूर जे आहे ते आपल्याला जाळत राहायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. पूर्ण कापूर संपेपर्यंत तुम्हाला जप करायचा आहे. हे कर्पूर होम खूपच प्रभावी आहे. तुम्हाला घरामध्ये हा कर्पूर होम घरामध्ये केल्यामुळे वाईट शक्तींचा नाश होत असतो. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते, घरामध्ये शांतता टिकून राहते. तर यासाठी कर्पूर होम नक्कीच करा. तसेच अमावस्याच्या दिवशी आपल्याला परान्न सुद्धा घ्यायचं नसतं. त्याचबरोबर आता पिठोरी अमावस्याच्या दिवशी उद्या आपल्याला हिरण्यदान नक्कीच करायचं आहे. हिरण्यदान म्हणजे ब्राह्मणाला तुम्हाला जानवे जोड, सव्वा पावशेर पेढे आणि यथाशक्ती अकरा किंवा एक्कावन्न किंवा एकशे एक रुपये तुम्हाला दक्षिणा जवळच्या मंदिरामध्ये जो कोणी ब्राह्मण असेल त्यांना द्यायचं आहे. हे तुम्हाला दुपारी बारा ते साडेबारा या दरम्यान आवर्जून हे ब्रह्म आवर्जून हे हिरण्यदान करायचे आहे. आता हे सर्व उपाय तुम्हाला अमावस्याच्या दिवशी आवर्जून करायचे आहे. तुम्ही प्रत्येक अमावस्याला जरी केले तरी सुद्धा चालतील. त्याचबरोबर आता पिठोरी अमावस्येला पोळा सुद्धा आहे, तर पोळ्याची पूजा सुद्धा आपल्याला करायची असते. अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला करायची आहे. ज्यांच्याकडे बैल असतील ते शेतकरी असतात, त्यांच्याकडे बैल असतील त्यांनी त्या दिवशी त्यांची पूजा करायची आहे. कारण आपण पूर्ण वर्षभर त्यांच्याकडनं काम करून घेतात. आपल्या शेतामध्ये आपण वर्षभर त्यांच्याकडनं काम करून घेतात, तर हा एक दिवस जो असतो त्यांच्या प्रती आपल्याला कृतज्ञता व्यक्त करण्याचा असतो. म्हणून आपल्याला या दिवशी त्यांच्याकडनं काहीच काम करून घ्यायचं नसतं आणि त्यांची पूजा वगैरे करायची आहे. दिवशी बैलांची आंघोळ करून छानपैकी सजून गावांमध्ये मिरवणूक काढली जाते. आपण शहरात राहतो पण आपण मातीचे बैल मिळतात ते आणून त्यांची पूजा करू शकतात. पाटावर वस्त्र ठेवून ते बैल आपल्याला ठेवायचं आहे. त्यांना नैवेद्य पुरणपोळीचा किंवा गोड काही पण तुम्ही नैवेद्य ठेवू शकतात. तसेच खाली गहू टाकायचे आहे, त्यांना गुलाल फुलं हे सर्व आपल्याला अर्पण करायचं आहे आणि नैवेद्य दाखवायचं आहे. तर या प्रकारे साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. तसेच अमावस्या असल्यामुळे आपल्याला हे सर्व उपाय सुद्धा करायचे आहे. हे सर्व उपाय आपण दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही करू शकतात, कारण अमावस्या पूर्ण दिवसभर असणार आहे. तर अशा प्रकारे आवर्जून पिठोरी अमावस्याच्या दिवशी आपल्याला हे छोटे छोटे काही उपाय करायचे आहे, कारण या वर्षाची पिठोरी अमावस्या आणि त्याचबरोबर श्रावण महिन्यातला पाचवा सोमवार असल्यामुळे या दिवसाचं अनन्यसाधारण असं महत्त्व जे आहे ते वाढलेलं आहे. तर हे सर्व उपाय करायला तुम्ही मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.